नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण पाहत आहात सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात आज भाजपच्या कार्यकर्त्यांचा एक वेगळाच जल्लोष पाहायला मिळाला. पूर्व, पश्चिम, ग्रामीण आणि हुपरी मंडळातील नव्याने नियुक्त पदाधिकाऱ्यांचे पत्रांचे वाटप आणि कार्यकर्ता मेळावा अतिशय उत्साहात पार पडला. राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सहपालकमंत्री सौ. माधुरी मिसाळ यांच्या हस्ते पत्रांचे वाटप करण्यात आले. तर माजी मंत्री प्रकाश आण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली. महिला व युवा कार्यकर्त्यांचा सहभाग पाहून वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले. यावेळी सौ. MoshmiAwadeVahini, जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष पुष्पा पाटील, अंजू मुजुमदार, हुपरी नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे, अनिल डाळ्या, इचलकरंजी पूर्व भाजप कोल्हापूर जिल्हा चिटणीस शेखर शहा, मंडळ अध्यक्ष श्रीराम खवरे, इचलकरंजी पश्चिम मंडळ अध्यक्ष शशिकांत मोहिते, ग्रामीण मंडळ अध्यक्ष बाळासाहेब माने, हुपरी मंडळ अध्यक्ष सुभाष गोटखिंडे, सौ. सीमा कंते, सौ. सपना भिसे, नजमा शेख, तानाजी पवार, सुनील पाटील, अजित मामा जाधव, दीपक राशीनकर, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, जहांगीर पट्टेकरी, शहाजी भोसले, किसन शिंदे, पूनम जाधव, पूनम भोसले, प्रमोद बचाटे, सतीश पंडित, बाबासाहेब चौगुले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाईक निंबाळकर, महिला आघाडी अध्यक्ष पुष्पा पाटील व सर्व मंडळ पदाधिकारी यांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली. या मेळाव्याने एक संदेश दिला, संघटन म्हणजे एकता आणि एकता म्हणजे शक्ती. कार्यकर्त्यांचा उत्साह, एकत्रित ताकद आणि सेवेची भावना हाच भाजपचा खरा आत्मा.